आपण माणसं आहात,
त्यांना तोंडाची भाषा आता कळते का?
माणसासारखं वागा.
बारकेलीच पोरं लय पुढे गेलेत बघा ते.
ए हाताची गाडी त्याला हलवाव.
सज्ज झाला सेमी या मैदानातला दोन सुटण्यासाठी लढत पाहायला मिळणार दोन मध्ये सुद्धा. बैलगाडी मालक, सुट्टी मेकर बापूंना सहाय्य करा. आणि सुट्टी मेकरच्या पुढे आलेले, पट्टीच्या पुढे आलेले वाकलेले, तीन नंबर तासात वाकलेले पिवळा शर्टवाले,
टोपीवाले वाकलेले.
हा चला मागं सरा.
त्यांना मजा वाटते आपल्याला मागे सर म्हणते म्हणून, परंतु थोडस मनाला लाजा. बैलगाडी मालक या ठिकाणी लांबून आले. हरिभाऊ फक्त पेक्षा मागं थोडे बघा.
गाड्या वाळ्या सेमी दोन वाळा आणि दोन मध्ये अट्टी तट्टीची लढत आहे. एकला ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुज आणि तीन सेवाळे हडपसर पुणे.
हडपसरकरांचा बावरा आणि त्यांच्यासोबत फुरसुंगीकरांचा राजा,
दोन नंबरला इंजिनियर राहुल साळुंके समीर भाई इस्लामपूर.
पेठकरांचा माणिकराव आणि त्यांच्यासोबत झरेकरांचा पाखऱ्या,
तीन नंबरला शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक.
रेठरेकरांचा शाहीर आणि फलटणकरांचा सुंदर
आणि चार नंबरला मोहित शेठ पारे.
गाड्या सुटल्या.
आणि बकासूर आणि सोबत नंद्या.
क्रमांक दोन
गाड्या सुटल्या सेमी दोन पळतोय आणि दोन मध्ये अटी तट्टीची लढत आहे. बघा गाड्या पळतात सुंदराच्या गाड्यामध्ये सुंदराची लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे. दोघात लढत, दोघात लढत, दोघात लढत अतिशय सुंदर
सुंदर अशी लढत झाली.
लढत झाली. अलीकडे छोट्या मध्ये विशाल आणि पलीकडे बबलू, तिघात लढत झाली. काटा किर लढत झाली. अलीकडे मानक्या पळाला, मधी शाहीर पळाला, पलीकडे बक्या पळाला, तिघात लढत झाली.
कोण झाला फायनल साठी पात्र? शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाकपणा आणि गाडी फायनल साठी पात्र. कोणता ड्रायव्हरचा चलाकपणा.
वळवा सेमी तीन वळवा,
फक्त संयम बाळगा, दिवस हा प्रत्येकाचा येत असतो. फक्त संयम.
वळवा सेमी तीन वळवा. सेमी तीन मध्ये एकला विहान शिवाजी पाटील पडलेगाव शरा बुदावले कणरके, दोनला पैलवान सचिन चव्हाण वाई, तीन ला कार्तिक किरण लावत अमोल पैलवान वाटेगाव रणवीर राहुल वैवडी अडवली कल्याण आणि चार आरोही पंकज गाडगे सिरसवडी. या सेमी तीन सुटतोय. लढत झाली. कसा आहे सेमी? सेमी तीन वळतोय.
हो चला मैदान मोकळं करा. मागा सेमी तीन वेळा आहे, मागा सेमी तीन वेळा आहे, मैदान मोकळं करून घ्या.
सेमीफायनल दोन चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल दोन चा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या छोट्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला नऊ चर्चित, ज्याने अख्ख्या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं असा उजवीला पळाला दत्ता पाटील झरे, कैलास पाटील झरे, झरेकरांचा पाखऱ्या आणि त्यांच्याबरोबर इंजिनियर राहुल साळुंके, समीर भैया इस्लामपूरकरांचा माणिकराव. सुंदर अशी गाडी फायनल पात्र केली. छोटा ड्रायव्हर कोराडेकर.
हा वळ्या पंच.